नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे फिश करी बनवते आणि ती कशी बनवते हे बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी अर्धा किलो फिश घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून मिक्स करून घेत आहे. सर्व पीसला आपल्याला ते लावून घ्यायचं आहे आणि असं पूर्ण लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, इथे सर्व आपलं असं लावून झालेलं आहे. झाकण ठेवून आपण 15 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण गॅसवरती तव्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि त्यामध्ये खोबऱ्याच्या चकत्या आपल्याला इथे परतून घ्यायच्या आहेत, थोडासा तांबूस रंग येईपर्यंत. तुम्ही खोबरं इथे किसून घेतलं तरी चालेल, पण मी इथे खोबऱ्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या अशा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आणि खोबरं भाजून घेतलं ना तर छान टेस्ट येते करीसाठी. त्यानंतर उभा चिरलेला कांदा आहे तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडासा लसूणही घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आणि लसूण चांगला परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टोमॅटोही स्वच्छ धुवून मी असं फोडी करून घेतलेले आहेत आणि तोही आपल्याला असा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, इथे टोमॅटो आपला असं जरासा नरम झालेला आहे. व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आणि वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालायची आहे.
आणि याचं वाटण करून घ्यायचं आहे. बघा, वाटण झाल्यानंतर आपल्याला परत गॅसवरती कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धासा चमचा जिरं घालून आपल्याला ही पेस्ट म्हणजे जे वाटण बनवलेलं आहे आपण कांदा आणि खोबऱ्याचं ते आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे बघा फिश करी मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. तो आपल्याला जवळजवळ मोठे 2 चमचे मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जरा झणझणीत हवं असेल तर आपण घरचे मसालेही घालू शकता. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा आपलं घरचं लाल तिखट आणि गरम मसाला आणि अर्धासा छोटासा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे मॅरिनेट केलेलं आपण फिश आहे ते फिश घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल की म्हणजे आज गुरुवार आहे आणि कसं आज फिशचा व्हिडिओ आला, तर हा व्हिडिओ 2-3 दिवसापूर्वीचा जुना व्हिडिओ आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. बघा इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी घातलं ना की मसाल्यालाही छान टेस्ट येते. मग गरम पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये म्हणजे जरा बेतानच असं मीठ घालायचं आहे, कारण आपण अगोदर फिश मॅरिनेट करताना 1 चमचा मीठ घातलेला आहे, त्यामुळे इथे जरा चवीनुसार आणि प्रमाणातच मीठ घालायचं आहे, नाही तर खारट होण्याची शक्यता असते. बघा इथे चांगले 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. बघ इथे उकळी आलेली आहे. हे बघा व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची वरतून, मिक्स करून घ्यायचे आणि एकदा असं चेक करून घ्यायचं आहे शिजलं की नाही फिश. तर व्यवस्थित आपले फिश इथे शिजलेले आहे. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.